नमस्कार. गुरुजींसमोर पार्थने काव्याची बाजू घेतलेली असते, त्यामुळे काव्या खूपच हादरलेली असते. काव्या स्वतःशीच म्हणते, कमाल आहे पार्थची. खरं तर त्यांनी मला सांभाळून घेतलं. खरं तर त्यांनी मला मंगळसूत्र काढून ठेवा असं सांगितलंच नव्हतं. खरं तर हे लग्न पार्थ खूपच मनापासून जपण्याचा प्रयत्न करतायत, पण मी मात्र मनापासून हे लग्न जपतच नाही आहे. पण काही करून मला लवकरात लवकर पार्थच्या मनाचा विचार करायला पाहिजे. त्यावेळेला वसुआत्या काव्याला म्हणते, काव्या तुला समजतंय का तू कसं वागतेस ती? जरा विचार कर काव्या तुझ्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय काव्या, तू असं का वागतेस? तेव्हा लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का, तुम्ही मला काहीही बोलू नका आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही मोठ्याने ओरडलात, काहीही बोललात तरीसुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते मी कधीच बोलणार नाही. त्यामुळे तुम्ही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करूच नका. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जे पाहिजे ते कधीच बोलणार नाही. इकडे मात्र नंदिनीने रम्याला चांगलंच उत्तर दिलेलं असतं, चांगलीच ताकीद दिलेली असते. त्यामुळे रम्याने स्वतःहून काव्याच्या हातात मंगळसूत्र ठेवलेलं असतं. पण त्याच वेळेला काव्या गुरुजींच्या समोर रम्याच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि रम्याला जाब विचारते, रम्या तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मंगळसूत्राला हात लावायची? रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमच्या संसारामध्ये लुडबुड करू नकोस. तुला कदाचित असं वाटत असेल की तू माझा संसार मोडून स्वतःचं लग्न पार्थशी करायला बघत असशील तर तसं होणार नाही. काही झालं तरी मी तसं होऊ देणार नाही. मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप राग आलाय. रम्या तू असं का वागतेस? बोल रम्या बोल. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्याला काय बोलावं तेच कळत नसतं, कारण सगळ्यांच्या देखत रम्याचा चांगलाच अपमान झालेला असतो. रम्या पूर्णपणे हादरलेली असते. त्यावेळेला रम्या मोठ्याने बोलते, काव्या तू माझ्यावरती हात उचललास, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची काव्या, तू हिंमत केलीस ना ती चुकीची केलीस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, बस झाला, बस झालं काव्या, आता एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, तू जो हात उचललायस ना, नाही ना तो हात तोडून तुझ्या हातात दिला तर नावाची रम्या नाही मी. तेव्हा लगेच पार्थ मध्ये येतो आणि पार्थ रम्याच्या सटकन अशी थोबाडीत देतो आणि रम्याला बोलतो, रम्या आवाज खाली. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या बायकोवरती आवाज चढवायचा नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती आवाज चढवायची? तुझी मुळात लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच रम्या बोलते, बस झाला पार्थ, बस झालं, अति होतंय तुझं, असं नाही का वाटत? कारण तुझं वागणंच चुकीचं आहे आणि मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. काही झालं तरी मी सगळं काही सहन करेन, पण तुझं हे वागणं असं सहन नाही करणार. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास झालाय. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वसू आत्या पार्थवरती मोठ्याने आवाज चढवते आणि पार्थला बोलते, पार्थ अरे काय वागतोस तू आणि कसा वागतोस? पार्थ, खरं तर मला तुझ्याबद्दल असा अंदाजच नव्हता की तू कधी रम्यावरती हात उचलशील. पार्थ, तू जे काही केलंस ते चुकीचं केलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची पार्थ, मी सगळं सहन करेन पण माझ्या मुलीचा अपमान अजिबात नाही आणि या गोष्टीचा जाब मी तुला विचारणारच. तेव्हा मात्र पार्थ हादरतो. पार्थला काय बोलावं तेच कळत नाही. पार्थ मोठ्याने बोलतो, बस झालं, आता सगळ्या गोष्टी संपल्या. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टींचा विचार करणार नाही. आणि रम्या, तुला शेवटची ताकीद देतो, माझ्या संसारात लुडबुड करायची नाही, नाहीतर तुला शिक्षा मी देणारच. रम्या, एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही करेन पण तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्या हादरते आणि मोठ्याने बोलते, बस झालं. खरं तर तुम्हा सगळ्यांना माझा राग आलाय मला कळतोय, पण प्लीज मी हे सर्व का केलं ते तरी विचारा. तेव्हा मालिनी बोलते, अजूनसुद्धा तुझ्याकडे स्पष्टीकरण आहे. खरंच मला या गोष्टीची कीव येते, कीव. खरं तर तुझं वागणंच मुळात मला पटत नाही. का असं वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची रम्या, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा काव्या, तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी घाबरायची गरजच नाही.
तेव्हा मात्र जीवा पार्थकडे बघत असतो आणि तो काव्याकडे सुद्धा बघतो. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी, खरं तर हे तुम्हाला कसं काय कळलं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला तर या गोष्टीचा अंदाजच होता की रम्यानेच हे सर्व काही केलं असेल, पण कसं सर्वांसमोर आणायचं तेच कळत नाही. कारण कितीही काही झालं तरी काव्या मंगळसूत्र घालणार नाही असं होऊच शकत नाही, कारण काव्या मंगळसूत्र घालणारच, कारण तसे आमच्यावरती आई वडिलांचे संस्कार आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, बस झाला, माझा जो अपमान करायचा होता तो तुम्ही सर्वांनी मिळून केला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नका, नाहीतर काय होईल ना तेच कळणार नाही. आता तर बस झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी पार्थ तुला कधीच माफ करणार नाही, कारण तू जी चूक केली आहेस ना त्यासाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र पार्थ हादरतो, त्याला काय करावं तेच कळत नाही. तेव्हा पार्थला खूपच राग आलेला असतो आणि पार्थ रम्याला बोलतो, रम्या पुरे, आता विषय समाप्त कर, उगाच विषय वाढवू नकोस, कारण मला तुझ्या सर्व गोष्टी कळतात. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाहीच. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू आत्ताच्या आत्ता काव्याची माफी मागायचीस, नाहीतर काय होऊन बसेल ना ते तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते, रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या पार्थला बोलते, काही झालं तरी मी रम्या काव्याची माफी मागणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रम्या तिथून निघून जाते. त्यावेळेला काव्या पार्थला बोलते, it's okay Parth, काही एक गरज नाही तिच्याकडून माफीची, आणि तसंही माझी तिच्याकडून इच्छाच नाही की तिने मला माफ करावं म्हणून. पण आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकले, काही झालं तरीसुद्धा मी तिला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.